परिवर्तन चळवळीचं YouTube channel P B news आपण बघत आहोत. संवेदना या सुरेखा यशवंत गायकवाड यांच्या बहुचर्चित कथासंग्रहाचं अभिवाचन. आजची कथा आहे ती वाट बघते. आमच्या बिल्डिंगमध्ये एक बंगाली कुटुंब राहायला आले. मुलगा मुलगी आणि ते दोघे असे चौकोनी कुटुंब होते. मुलीचे लग्न झाले होते. आता भावी सून येणार म्हणून त्यांनी रिटायर रिटायर झाल्यावर रिटायर झाल्यावर two B H A two B H केचा flat घेतला. फ्लॅट मुलाच्या आवडीनुसार सजवून घेत होते. येता जाता मी त्यांना बघून बघत होते. अंकल कैसे है वगैरे विचारपूस करीत होते. मला हिंदी वगैरे व्यवस्थित येत नव्हती, पण माझी हिंदी ते समजून घेत होते. त्यांच्या पत्नीचा स्वभाव खूप छान होता. दोघेही खूप आनंदी आणि हसतमुख व्यक्तिमत्वाचे होते. सून येणार म्हणून त्यांनी त्यांची तयारी सुरू केली होती. मुलासाठी मुली बघत होते. त्यांनी सुनेविषयी खूप स्वप्न बघितली होती, पण तो आनंद त्यांचा खूप काळ टिकला नाही. कारण कुणालाही न सांगता, विचार विचार न करता त्याचा मुलगा दुसऱ्या जमान्याच्या मुलीशी लग्न करून मोकळा झाला होता. त्यांचा अपेक्षाभंग झाला होता. त्यांनी लग्नाविषयी बघितलेली स्वप्ने एका झटक्यात तुटली होती, पण असे तसे त्यांनी दाखवले नाही. मुलाच्या आनंदातच आपला आनंद आहे म्हणून त्यांनी नातेवाईक, ओळखीचे व बिल्डिंगमधील लोकांसाठी एक छोटीशी पार्टी आयोजित केली होती. आई वडील मुला मुलीच्या बाबतीत किती स्वप्न पाहतात आणि मुलं मुली आणि मुलं आई वडिलांच्या भावनाचा विचार न करता एका क्षणात त्यांची सर्व स्वप्ने छिन्नविच्छिन्न करून टाकतात, पायदळ तुडवतात. काय वाटत असेल त्या आई वडिलांना? त्यांचा सदाही विचार ते कधीही करत नाही. मी येता जाता अंकल दिसले की विचारपूस करायचे. त्यांचे एकच वाक्य असायचे, ठीक आहे बेटा. पण त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पूर्वीसारखा दिसत नव्हता. एकदा मुद्दामच विचारले, अंकल आपकी तब्येत ठीक है ना? ते म्हणाले, अब हमारी उम्र हो गई है. आधी ते खूप उत्साही होते. रोज सकाळी आंटीला घेऊन ते सकाळी फिरायला जायचे, पण आजकाल ते खूप थकल्यासारखे वाटत होते. आंटी येता हसायची हसायची, मात्र आता आधीसारखी तिच्या हसण्याची प्रसन्नता नव्हती. दोघेही एकमेकांची खूप काळजी घेताना दिसत होते. अशातच त्यांच्या मुलांनी वेगळं राहण्याचा निर्णय घेतला. अंकल आंटीने एवढे सुंदर इंटेरियर डेकोरेट करून ठेवलेले घर सोडून दुसरीकडे राहण्यासाठी गेला. अंकल आंटीला मी विचारले, त्याने अंकल आंटीला याविषयी काही विचारले पण नाही. मी अंकलना म्हटले, आपने उनके लिए इतना सुंदर घर बनाया. तर ते म्हणत होते, बेटा, अब तो वो बडा हो गया है. आता त्या इतक्या मोठ्या घरात होते. आता त्या इतक्या मोठ्या घरात दोघे जणच राहत होते. आंटी येता जाता दिसत होती, पण आधीसारखी आनंदी दिसत नव्हती. तिची तब्येत दिवसेंदिवस बिघडत चालली होती. एकदा अंकल बाहेर झाडांना पाणी घालत होते. मी विचारले, आंटी की तबीयत कैसी है? तर ते म्हणाले, अच्छी है. हमारा क्या है, हम आज है तो कल नहीं है. लेकिन भगवान से एक ही प्रार्थना रोज करता हूँ कि उस, उसको मेरे पहले पहले देने जाने का देने जाने दोनों को एक साथ लेके नहीं जा सकता. मेरे बिना तो वह बहुत अकेले हो जाएगी. मला बरं वाटलं नाही. मी म्हणाले, असं नका बोलू, आप दोनों को कुछ नहीं होगा. त्यांचा मुलगा मध्ये मध्ये भेटायला येत असे, पण अंकल आंटीला सोबत जरा असं कधी बोलत नव्हता. कारण आंटी म्हणत असे, इथे काय इथे काय कमी होती त्याला, आम्हीच नको होतो, मग आपण का तरी का जायचं. अंकल आंटी मध्ये टीव्ही मध्ये वेळ घालवायचे. मध्यंतरी त्यांची तब्येत ठीक नव्हती आणि एक दिवस त्यांना हृदयाचा झटका आला आणि त्यांचा मृत्यू झाला. देवाने त्यांची प्रार्थना ऐकली नाही. सर्व विधी सोयीस्कररित्या पार पडले. नातेवाईक मुलगा मुलगी मुलगी मुलगा आले, दोन दिवस राहिले. मुलीच्या सासरी सर्व एकत्र कुटुंबामध्ये असल्यामुळे आईला ती घेऊन गेली नाही. मुलगा आमच्या बरोबर येत चल असं म्हणाला नाही, पण आंटीही गेली नाही. आज एवढ्या सुंदर घरात आंटी एकटीच राहते. कधी कधी खिडकीत दिसत दिसत असे, असं वाटते कुणाची तरी ती वाट बघत बघते, पण ती जगत ती जगत असते. मी कधी कधी आंटीच्या घरात येता डोकावून बघते तर आंटीचे डोळे नेहमीच पाणावलेले असते. एक दिवस मी आंटीला म्हटले, आप बेटे के पास रहने के लिए क्यों नहीं जाती? तर ते म्हणाली, बेटा बहू बेटा बहू दोनों काम पर, पर जाते हैं. अकेले तो मैं यहाँ अकेले तो यहाँ का रहना है, वह भी वह भी रहना है और अकेले ही जाना है. मी तर ऐकूनच बेचैन झाले. असं वाटत होतं की त्यांना त्याला खडसावून सांगावे, तू आईजवळ राहायला ये, तुला त्यांनी जन्म दिला, मोठं केलं. पण अंकलचे शब्द आठवत होते, बेटा अब तो बडा हो गया है. ही खरंच ही खरंच आहे. मुलं मोठी झाल्यावर आपण काहीच करू शकत नाही. आंटी कधी सामान, भाजी वगैरे आणायला बाहेर जात होती. कधी कधी नातेवाईक मैत्रिणी भेटायला येत येत असे. आंटी जगत आहे कोणासाठी, कशासाठी, मुलीसाठी की स्वतःसाठी, पण ते जगत आहे. कदाचित वाट बघत असेल खिडकीतून मृत्यूची, पण ती आजही जगत आहे.